माजी उपनगराध्यक्ष तानाजी बाळू पवार यांना आमच्या लोकप्रिय जनसामान्यांचा प्रहार न्यूज टीमतर्फे वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. इचलकरंजी प्रतिनिधी नितीन दबडे. राजकारणातील हुकमी एक्का आणि सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांसाठी लढवय्या नेता म्हणजे माजी उपनगराध्यक्ष तानाजी बाळू पवार साहेब. सुंदर वस्त्रनगरीसाठी सर्वसामान्यांच्या समस्याकडे लक्ष देणारे एकमेव नेते म्हणजे माजी उपनगराध्यक्ष तानाजी बाळू पवार असे आवर्जून सर्वत्र चर्चिले जाते. झोपडपट्टीमधील नागरिकांच्या समस्या, यंत्रमागधारक कामगारांच्या जटिल समस्या, व्यापारी वर्गाच्या समस्या, वस्त्रनगरीमधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रथम एक पाऊल पुढे येऊन नागरिकांच्या समस्या पूर्ण सोडवण्यासाठी ठोस पावले उचलत असतात. गोरगरीब विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी अग्रेसर असतात. झोपडपट्टीमधील नागरिकांच्या घरकुल योजना, रमाई आवास योजना, पंत पंतप्रधान घरकुल योजना अशा अनेक सरकारी योजना सर्वसामान्य नागरिकांकरिता राबवण्यासाठी कटिबद्ध राहतात. वस्त्रनगरी सुशोभीकरणासाठी आवश्यक ती निधी उपलब्ध करून दिले आहेत. शिवतीर्थ, राणीबाग, सुंदरबाग, भगतसिंग बाग यांशिवाय सुंदर वस्त्रनगरीतील नागरिकांना पिण्याचे पाणी, रस्ते, गटारी याकरिता अनमोल असे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन कामे पूर्णत्वाला नेली आहेत. माजी उपनगराध्यक्ष तानाजी बाळू पवार यांना त्यांचे चिरंजीव युवा नेते शंतनू तानाजी पवार आणि रस रसिक नरेश दाम दायमा यांचा सामाजिक कार्यामध्ये सहभाग आहे. साहेबांनी सुंदर इचलकरंजीसाठी अनेक सामाजिक कार्यक्रमांच्या आयोजनामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर अशा अनेक सामाजिक कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेऊन कार्यक्रम राबवण्यामध्ये महत्त्वाचा अनमोल वाटा साहेबांचा असतो. साहेबांचे सामाजिक कार्य करण्याची पद्धत हे सुंदर वस्त्रनगरीसाठी लाभलेले एक वरदानच आहे, असे आवर्जून सर्वत्र संबोधले जाते. स्वभाव नेहमी हसतमुख, मनमिळाऊ, हरहुन्नरी आणि लढवय्या असा आहे. पुनश्च एकदा जनसामान्यांचा प्रहार न्यूज टीमतर्फे माजी उपनगराध्यक्ष तानाजी बाळू पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक शंतनू तानाजी पवार, रसिक नरेश दायमा.